दगडानं ठेचून रिक्षा चालकाचा खून करून अज्ञात व्यक्ती फरार. मसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 28 वर्षीय रिक्षा चालकाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केल्याची घटना घडल्यानं एकच खळबळ. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नाशिकच्या रासबिहारी लिंक रोडवरील औदुंबर लॉन्स परिसरात असलेल्या मोकळ्या भूखंडात रिक्षा क्रमांक MH 15 EF 3517 व मृत अवस्थेत पडलेल्या इस्माला बघण्याकरता नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली होती. परिसरातील नागरिकांच्या निदर्शनात आल्यानंतर तात्काळ मसरूळ पोलीस ठाण्यामध्ये या घटनेची माहिती दिली असता मसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ पाहणी केली. यावेळी पटांगणात अज्ञात इसमाचा मृतदेहाची ओळख पटवण्याकरता पोलिसांनी परिसरामध्ये विचारपूस केली असता त्यामध्ये मृत्यू असलेल्या प्रशांत अशोक तोडकर अशी मृत असलेल्या 28 वर्ष युवकाची ओळख पटली असून हा पंचवटी येथे राहत होता.
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मसरूळ पोलीस ठाणे. सकाळी 9 वाजताच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की औदुंबर लॉन्चच्या पूर्वेस असलेल्या मोकळ्या भूखंडावर एक रिक्षा उभी आहे आणि त्या शेजारी एक मृतदेह पडलेला आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे मी स्वतः घटनास्थळी आलो. सदर ठिकाणी एका इसमाच्या डोक्यात मोठा दगड मारून त्याची कवटी फोडून त्याचा मेंदू बाहेर आलेला होता, तो मयत झालेला आहे. त्यानंतर या मृतदेहाची आम्ही ओळख पटवली. त्या मृतदेहाचं नाव प्रशांत अशोक तोडकर, वय 28 वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, हा पंचवटीचा राहणारा आहे. त्याचे भाऊ देखील इथं आले होते. कुठल्या तरी अज्ञात कारणावरून अज्ञात इस्माने त्या माणसाच्या डोक्यात दगड घातल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे मसरूळ पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा रजिस्टर क्रमांक 153 कलम 302 भादवीप्रमाणे दाखल केलेला आहे. सदर घटनास्थळी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण साहेब, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव साहेब, त्याचप्रमाणे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव साहेब यांनी भेटी दिलेल्या आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिकची पथक येऊन त्यांनी घटनास्थळावरून नमुने ताब्यात घेतलेले आहेत. डॉग स्क्वॉडने येऊन पाहणी केलेली आहे. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. लवकरच गुन्ह्यातील आरोपींना अटक करून आम्ही तशी माहिती मीडियाला कळवू.
यामध्ये दगडानं ठेचून रिक्षा चालकाचा खून करून अज्ञात व्यक्ती फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nashik.